नमस्कार, मी जागृती मोरे, चित्राई रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे फिंगरचिप्स चिल्ली. यासाठी मी घेतलेले आहे 4 ते 5 बटाटे. सर्व बटाट्याची पील आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी बटाट्याची पील काढून घेते. पील काढताना आपला हात सांभाळायचा आहे. सर्व बटाट्याची पील आता जवळपास काढून झाली. आता मी बटाटे चिरायला घेतले. आता हे सर्व बटाटे आपल्याला लांबसर आकाराचे चिरून घ्यायचे आहेत. असे लांब लांब आकाराचे चिरून घ्यायचे आहेत. बटाटे चिरताना आपला हात सांभाळायचा. असे लांबसर आकाराचे बटाटे चिरून घेतले. सर्व बटाटे आता जवळपास चिरून झाले आहेत. आता हे चिरलेले बटाटे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर हे हलक्या हाताने ड्राय करायचे रुमाल घेऊन. कॉर्नफ्लॉवर, आता या बटाट्यांवर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. हे कॉर्नफ्लॉवर या बटाट्यांमध्ये मिक्स करायचं, म्हणजे हे कॉर्नफ्लॉवर सर्व बटाट्यांना लागेल. याआधीच मी तेल गरम करायला ठेवलं होतं. कॉर्नफ्लॉवर मिक्स झालं, तेलही छान गरम झालं आहे. आता त्यामध्ये मी चिरलेले बटाटे टाकले. त्याचा रंग बदलल्यानंतर हे बटाटे काढून घ्यायचे. आता हे फिंगर चिप्स तयार झाले. सर्व चिरलेले बटाटे आपल्याला अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत. आता हे फिंगर चिप्स तयार झाले. आता फिंगर चिप्स बनवण्यासाठी, चिल्ली बनवण्यासाठी मी घेतलेला आहे शिमला मिरची, कांदा, अद्रक लसूण पेस्ट हे साहित्य मी घेतलेलं आहे. गॅसवर पातेली ठेवली, त्यामध्ये 3 पळी तेल घालायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण बटाटे तळले ते तेल जरी वापरलं तरी चालेल. तेल गरम आहे ऑलरेडी. आता मी त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट घातली, परतून घेतलं छान असं. आता यामध्ये चिरलेली शिमला मिरची पण आपल्याला परतून घ्यायची आहे. कांदा, हा चिरलेला कांदा मी हाताने मोकळा करून घेतला. कांदा घालून हे परतून घ्यायचं आहे. कांदा पण आणि शिमला मिरची पण मी लांब आकाराची चिरून घेतली आहे. बारीक चिरलेला बीट, बीट टाकल्यानंतर रंग लाल होतो.
तुम्ही बघू शकता त्याचा रंग बदलला आहे. डार्क सॉस घातला. डार्क सॉस घालून आता परतून घ्यायचं आहे. Red chilli sauce, red chilli sauce, red chilli sauce घालून हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. शेजवान चटणी 1 चमचा आपल्याला त्यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे. शेजवान चटणी घालून परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं. लाल चटणी किंवा तिखट, तिखट आपल्या आवडीने घालायचं. तिखट घालून हे सर्व परतून घ्यायचं आहे. छान असं त्याला परतून घ्यायचं. फिंगर चिप्स, तळलेले बटाटे, फिंगर चिप्स किंवा तळलेले बटाटे. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. छान असं त्याला मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घातलं. मीठ घालून आपल्याला हे परतून घ्यायचं. आता असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्याला यापुढे बघायच्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर घालून हे परतून घ्यायचं आहे. आता आपली फिंगर चिप्स चिल्ली जवळपास तयार झाली आहे. फिंगर चिप्स चिल्ली आता तयार आहे. आता आपण ही फिंगर चिप्स चिल्ली सर्व करू शकतो. कोथिंबीर टाकल्यानंतर 2 मिनटं गॅसवर तिला ठेवायची आहे, 2 ते 3 मिनटं. आता ही फिंगर चिप्स चिल्ली तयार झाली. आता आपण हिला सर्व करू शकतो. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.